Preview.
समाज आरोग्यासाठी आयुर्वेद व नेत्र तपासणी शिबिर यशस्वीपणे संपन्न. जाणीव हीच आरोग्य सुधारणेची पहिली पायरी आहे, या तत्त्वज्ञानाला अनुसरून श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन मेडिकल कॉलेज व रुग्णालय, नागोठणे आणि लायन्स क्लब अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय मोफत वैद्यकीय तपासणी व नेत्र तपासणी शिबिर दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चोळे शिहू येथे यशस्वीपणे पार पडले. या उपक्रमामागे महत्त्वाची भूमिका बजावणारे आदरणीय अध्यक्ष श्री किशोरजी जैन यांचे मार्गदर्शन व प्रेरणा यामुळे संपूर्ण शिबिर अत्यंत सुस्थितीत पार पडले. शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुणे श्री सुनीताताई लक्ष्मण खाडे, माजी महिला उपजिल्हा संघटिका, श्रीमती दर्शनाताई जवके, शिवसेना महिला उपजिल्हा संघटिका, श्री संजय भोईर, माजी पंचायत समिती सभापती pen, Shri Anil Mhatre, International Sight First Lions Health Foundation, doctor Shubhada Kudtalkar, C E O, Lions Health Foundation Alibag, Shri Deepak Patil, Shiv Sena विभाग प्रमुख शाहू, शिवसेना शाखा चोळे, श्री प्रकाश म्हात्रे, शिवसेना शाखा प्रमुख चोळे यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरामध्ये अग्निकर्म, पिंडस्वेद, कटिबस्ती यांच्यासारख्या आयुर्वेदिक उपचारांद्वारे वेदनाशामक थेरपी दिली गेली. तसेच डोळ्यातील समस्या व मोतीबिंदूची प्राथमिक तपासणी करून रुग्णांना आवश्यक त्या शस्त्रक्रियेची माहिती व पुढील उपचार सुविधा दिल्या गेल्या. शंभर ते एकशे पन्नास ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. उपस्थित डॉक्टर, वैद्य, स्वयंसेवक आणि आरोग्य सेवकांनी आपल्या सेवाभावी योगदानाने कार्यक्रम यशस्वी केला.